सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule महानगरपालिकेतील कंत्राटी सफाई कर्मचारी गेल्या वर्षभरापासून आपल्याला किमान थकीत वेतन मिळावे या मागणीसाठी धुळे मनपा आयुक्त यांच्याकडे मागणी करीत आहे. मात्र त्यांच्या या मागणीची कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही आहे. सफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतन देण्यात यावे असे न्यायालयाचे आदेश असताना देखील आतापर्यंत धुळे मनपाच्या कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतन देण्यात आले नसल्यामुळे अखेर आजपासून सफाई कर्मचारी बेमुदत संपावर गेले असून धुळे महानगरपालिकेचे अधिकारी ठेकेदाराशी हात मिळवणी करून आमचे शोषण करीत असल्याचा गंभीर आरोप करीत आमच्यावर संप करण्याची वेळ ही धुळे महानगरपालिकेमुळे आली आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया सफाई कर्मचाऱ्यांनी यावेळी दिली आहे.
आपल्याला कळवण्यात येते की माझं नाव राजू नाना कांबळे, धुळे महानगरपालिकामध्ये सफाई कर्मचारी ट्रॅक्टरवर गेल्या आम्ही 10-15 वर्षापासून कंत्राटी बेसवर काम करत आहोत. परंतु आम्ही 2-3 वर्षापासून CITUचे सभासद झालो. डॉक्टर कराड साहेबांच्या मार्गदर्शनाने 2 वर्षापासून धुळे महानगरपालिकामध्ये पाठपुरवठा करत आहोत. पण पाठपुरवठा करत असताना सुद्धा आतापर्यंत आम्हाला किमान वेतन, सर्वात प्रथम मुद्दा आमचा किमान वेतनाचा आहे. किमान वेतन म्हणजे अजून 2 वर्षापासून आम्हाला हे प्रशासन ठेकेदाराशी आत्ममेळवणी करून आम्हाला आडीत धरण्याचं काम करत आहे. आम्ही धुळे शहराला आडीत धरत नाही, परंतु धुळे शहराचे जे ठेकेदार आहेत, जर बाहेरचे असो का धुळ्यातले असो, आमच्या ठेकेदाराशी काही वर नाही, धुळेकरांशी काय वैर नाही, परंतु आम्ही जे कर्मचारी आहेत आमचं हे शोषण करत आहे धुळे महानगरपालिकाचे अधिकारी लोक. कारण 2 वर्षापासून आम्ही पाठपुरवठा करत आहे, आमच्या पाठपुरवठ्याला काही यशच मिळत नाही. सतत आम्ही आयुक्त मॅडमला, कामगार अधिकारी मॅडमला, कलेक्टर मॅडमला, SP साहेबांना 2 वर्षापासून निवेदन देत आहोत, पण त्या निवेदनाला अजून काही यश येत नाही. तर त्या आम्हाला निकम साहेबांनी गेल्या 1/6/2025 रोजी आम्ही संप पुकारला होता. त्या संपामध्ये आम्हाला अनुप भैयांनी, धुळ्याचे स्थानिक आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी धुळे शहराचा आराखडा बघितला. धुळे शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय 1 तारखेला आणि बकरी सारखा सण असताना तुम्ही लोक संपावर बसू नका, धुळे शहरात गंदगी वाढील. तर भैया साहेबांच्या शब्दावर आम्ही संप 3 तारखेला मागं घेतला आणि भैया साहेबांनी आम्हाला शब्द दिला, तुम्हाला आम्ही 15 दिवसाच्या आत तुम्हाला किमान वेतन लावून देऊ. परंतु त्या भैया साहेबांचा शब्द देऊन आज 4 महिने झाले, भैया साहेबांनी आम्हाला किमान वेतन तर काय मीटिंगसुद्धा लावली नाही. म्हणून आता आमच्यापाशी शेवटी बेमुदत संप करण्याचा शिवाय काय पर्याय नाही राहिला. कारण आता भैया साहेबांच्या शब्दावर आम्हाला निकम साहेबांनी हे लेटर दिलेलं आहे. हे लेटरचं अजून 6 महिने झाले तरी काही पाठपुरवठा होत नाही आहे. याच्याकडं तरी प्रशासनाने लक्ष द्यावा. हे आमचे सर्व CITUचे कर्मचारी उपासमारीची वेळ आलेली आहे. कारण सण सोन्यासारखा सण आला, आमच्या पोरासोरांना कपडे लत्ते काहीच नाही. अहो आम्हाला खायला सुद्धा नाही. अक्षरशः व्याजानं पैसे घेतले आणि ते आम्हाला सांगतात 2 महिने भरल्यानंतर ते म्हणतात 2000 घेऊन जा, 3000 घेऊन जा. ठेकेदार असे म्हणतात 2 घेऊन जा, 3 घेऊन जा, 1000 घेऊन जा. हे आता 2 महिने भरून गेल्यावर सुद्धा पगार नाही आहे. म्हणजे आमचं फक्त शोषण करतायत. आम्हाला प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करतायत, ठेकेदाराशी आत्मयवणी करून घेतात आणि फक्त लेबरांचं हे शोषण करत आहेत. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.